नमस्कार, जय भवानी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आपणा सर्वांना शारदीय नवरात्र उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. या नवरात्र उत्सवाच्या नऊ दिवसांमध्ये नऊ विविध क्षेत्रामध्ये उत्तमरित्या कार्यरत असणाऱ्या नऊ महिलांना भेटून स्त्रीच्या अंतरंगातील नऊ महत्वाचे गुण आपण जाणून घेणार आहोत. तर सुरुवात मी माझ्यापासून करते. नमस्कार, मी कुमारी Mitali Garad-Patil. मी एक एस वाय बी बीची स्टुडंट आहे. त्यासोबतच मी एक सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहे, एक प्रोफेशनल आर्टिस्ट आहे, बिझनेस एन्थुझियास्ट आहे आणि त्यासोबतच समाजकार्य व शिवकार्य या क्षेत्रांमध्ये मी प्रचंडरित्या अग्रेसर आहे. तर माझ्या या संपूर्ण अनुभवामध्ये, माझ्या या संपूर्ण प्रवासामध्ये मला असं वाटतं की स्त्रीच्या ठाई असलेलं तिचं स्त्रीत्व हा सर्वात महत्त्वाचा गुण आहे. स्त्री हीच शक्ती स्वरूप आहे, तीच जन्म देते, तीच पालन करते आणि वेळ प्रसंगी ती संहार सुद्धा करू शकते. म्हणूनच तर कविवर्य बहारा तांबे म्हणतात की भूतकाळ हा तिच्या उदरातून जन्म घेतो, वर्तमान काळ तिच्या पायी लीन होतो आणि भविष्यकाळ हा रात्रंदिवस तिच्या हाकेसाठी तिष्ठत असतो. आणि हे स्त्रीने विविध क्षेत्रामध्ये अग्रेसर होऊन उंच भरारी गाठून सिद्ध करून दाखवले आहे. जय शिवराय.